हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं झणझणीत गावरान पद्धतीने एकदम छान असं पावट्याचं कालवण किंवा पावट्याचा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. बघा, एकदम छान असं सोप्या पद्धतीने चविष्ट असं आपण ही रस्सा भाजी केलेली आहे. एकदम छान असं झालेले आहे बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात झटपट अशी बनते आणि एकदम चविष्ट अशी होते बघा, एकदम छान अशी होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, इथे आपण मी 1 वाटी इथे पावटा घेतलेला आहे, कोवळा छान आहे बघा, 1 वाटी घेतलेला आहे. आणि त्यासाठी साहित्य बघा, इथे मी 1.5 चमचा इथे घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा मी लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 चमचे खोबरं किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं, आणि मी इथे 3 ते 4 चमचे इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण पावटा भाजून घेणार आहे. आपल्याला छान असं डाग पडेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चव छान लागते त्याची रसामध्ये बघा. या पद्धतीने मी लोखंडाच्या कढईमध्ये छान असं भाजून घेते, पटकन छान असं भाजलं जातं बघा. तर हे छान असं भाजलेलं आहे, आपण त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे रस्सा छान असा दाटसर होतो बघा. आपण मस्त असा दाटसर होतो. तुम्ही मॅशरने किंवा तांब्याने किंवा ग्लासने करू शकता. मी मॅशरने करते, पण मॅशरने बघा पटपट होत नव्हतं, त्यामुळे मी इथे आता छान असं हे ग्लासने बघा करून घेतले. ग्लासने पटपट छान असं हे झालेलं आहे आणि छान असं होतं बघा. तुम्ही कशाने हे करू शकता. मस्त असं थोडं थोडं मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजे रस्सा दाटसर होतो आणि चविष्ट छान बनतो बघा. हे मी काढून घेते बघा. इथे आपण वाटण करून घेणार आहे. मी खोबरे घेतलं होतं सुकं, 3 ते 4 चमचे छान असं खिसून आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर थोडीशी मी ठेवलेली आहे, नंतर आपण रस्स्यामध्ये घालणार आहे. हे वाटण करून घेतलेलं आहे, असं जाडसरच वाटण करून घ्यायचं आहे बघा. आणि आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, मोठा चमचा एक तेल टाकलेला आहे बघा. त्यामध्ये तेल गरम झालं की मी इथे पाव चमचा मोहरी घालते आणि पाव चमचा इथे जिरे घालणार आहे. पाव चमचा मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा इथे मी हिंग घातलेले आहे. आणि हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. हे छान असं परतलं की त्यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे बघा.
इथे मी वाटण घालून घेते बघा त्यामध्ये. आणि वाटण पण आपल्याला छान असं 2 ते 3 मिनटं मी परतून घेणार आहे. याचा कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे बघा. छान चव येते, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर हे छान असं 2 ते 3 मिनटं परतलेलं आहे. आता मी यामध्ये बघा घरगुती आपलं लाल तिखट आणि मिरची पावडर घातलेली आहे. छान असं हे पण परतून घ्यायचं आणि यामध्ये भाजून घेतलेला पावटा घालून छान असं मी मिक्स करून घेते बघा. यामध्ये मी घालून घेतलेला आहे. 1-2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये थोडं सुकं वाटत होतं आणि हे पावटा घालून छान असं 2-3 मिनटं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान अशी चव येते बघा आपल्या रस्स्याला. हे छान असं मी मिक्स करून घेतले. यामध्ये पाणी घालून घेऊया. मी इथे तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घालू शकता, तुम्हाला रस्सा घट्ट पातळ हवा आहे तसा. मी इथे गरम पाणी घातलेलं नाही, साधंच पाणी घातलेलं आहे. इथे मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते बघा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे बघा. छान असं रस्सा बघा, त्याला तरी किती छान आलेले आहे, उकळी आलेली आहे आपल्या रस्स्याला बघा. त्यामध्ये मी 4 ते 5 इथं चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे बघा. इथं छान अशी उकळी आलेली आहे. यावर झाकण ठेवून कूट घातल्यानंतर छान असं बघा दाटसर होतं. मी झाकण ठेवून या पद्धतीचं असं झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत बघा. छान असा आपला पावटा शिजलेला आहे. आपण छान असं मॅश करून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि दाटसर असा आपला रस्सा बनला जातो. छान असं हे बघा झालेलं आहे. आता याच्यावर राहिलेली आपली कोथिंबीर घालून घेऊया, बारीक चिरून ठेवली होती ती. आणि आपलं झणझणीत असं पावट्याचं कालवण तयार झालेलं आहे बघा. मस्त असं दिसत आहे बघा, छान असं दिसत आहे. आणि तरी बघा किती छान आलेले आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. आणि कमी साहित्यात कमी वेळात एकदम झणझणीत आणि चविष्ट असं हे पावट्याचं कालवण किंवा पावट्याचा रस्सा होतो बघा. मस्त असं झालेलं आहे बघा, छान झालेलं आहे. भाकरीबरोबर भाताबरोबर मस्त लागते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यात छान असं बनवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीचा रस्सा भाजी छान असं पावट्याचं कालवण बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.